लक्ष्मी प्राप्तीसाठी मी श्रीसुक्ताचं हवन दररोज संध्याकाळी करते आणि मी शुक्रवारी वैभव लक्ष्मी व्रताच्या समोर जे हवन केलं होतं श्रीसुक्ताचं, त्या हवनाचा संपूर्ण विधी इथे तुम्हाला दाखवणार आहे.
नमः वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः,
सगळ्यात अगोदर आचमन करायचं आहे. मी अगोदर वैभवलक्ष्मीची पूजा करून घेतली आणि त्यानंतर आचमन करून आपल्याला संकल्प सोडायचा आहे आणि संकल्प सोडून त्यानंतर विधिवत श्रीसुक्ताचं हवन आपल्याला सुरू करायचं आहे.
नमः, नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः.
श्रीसुक्तासाठी आपल्याला शुभा लागणार आहेत गाईच्या गौऱ्या आणि साजूक तूप लागणार आहे.
ओम विष्णु सखा कुबेर यमश्च करणं सर्वविष्णुरेव वैशाखमासो शुक्ल नवमी तिथौ शुक्रवार कालसर्पदोषाय
हे मी हातामध्ये पाणी घेऊन संकल्प सोडत आहे. इथे वैभवलक्ष्मीची पूजा झालेली आहे शुक्रवारची माझी आणि त्यानंतर सायंकाळच्या वेळेस हे श्रीसुक्ताचं हवन संकल्प मी या ठिकाणी सोडत आहे.
सकल परिवार अहं मम आत्मनः श्रुतिस्मृतिपुराणोक्तफलप्राप्त्यर्थं धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध पुरुषार्थ सिद्धिद्वारा श्री परमेश्वर प्रीत्यर्थं सद्बुद्धि प्राप्त्यर्थं दीर्घायुष्य आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं सकल मनेप्सित कामना परिपूर्णता सिद्ध्यर्थं सकल अरिष्ट निरसनपूर्वक अखंड शुभ लक्ष्मी प्राप्त्यर्थं श्री सुक्त हवन अहं करिष्ये. ओम माताय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
संकल्प सोडल्यानंतर मनोभावे नमस्कार करायचा आहे. संकल्पामध्ये आपल्याला तिथीचं उच्चार करायचा आहे.
ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
त्या दिवशी जी तिथी असेल त्या तिथीचा उच्चार करायचा आहे.
ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
आपल्या गोत्राचा उच्चार करायचा आहे. आपल्या आपल्या पतीचं नाव घ्यायचं आहे, मुलांचं नाव घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग आपल्याला मी या ठिकाणी हे पहा श्रीसुक्ताचं सगळं हवनासाठी साहित्य घेतले, शुभा घेतलेल्या आहेत.
ओम अग्नि प्रज्वलितं वंदे जातवेदं हुताशनम्.
कमळगट्ट्याच्या बिया मिळतात, त्या कमळगट्ट्याच्या बियासुद्धा साजूक तुपामध्ये बुडवून आपल्याला त्यांचंसुद्धा हवन करायचं आहे. स-, कमळगट्ट्याची बी ही महालक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. पद्मदलायताक्षी असं म्हणलं जातं महालक्ष्मीला. तर, तर अशी ती कमळाची बी ही जी, अ, महालक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे ती सुद्धा आपण श्रीसुक्तामध्ये अर्पण करणार आहोत.
ओम अग्नि प्रज्वलितं वंदे जातवेदं हुताशनं सुवर्णवर्णं हेमपवित्रं पुष्पप्रभं दक्षिणतः दक्षिणतः अग्निश्रेणं स्रुवं प्रत्यक्षमुद्धारम् आज्योद्भासनम् अवेक्षणम् अपद्रव्यनिरसनम् उपयमदक्षान्नादाय समिधोध्यादाय अग्नेः प्रदक्षिणं प्रदक्षिणम्.
तिचं सुद्धा, अ, स्वाहा करणार आहोत. हे मी हवनकुंड प्रज्वलित केलेलं आहे या ठिकाणी आणि आपल्याला आता श्रीसुक्ताचं हवन करायचं आहे. एकूण सोळा आहुती आहेत श्रीसुक्तामध्ये आणि त्या सोळा आहुत्या एक एक आहुती द्यायची आहे आपल्याला. अगोदर अग्नी प्रज्वलित करून कुंडाभोवती मी पाण्याने प्रदक्ष पाण्याने त्याला हे केलं, मंडल केलं आणि आता अग्निनारायणाची हळद कुंकू वाहून मी पूजा करते.
घी बलिकया प्रज्वाल्य प्रमुच्य तर्पणात् महाराज
यज्ञदेवतेची अग्निनारायणाची हळद कुंकू अक्षता वाहून मी पूजा करते आहे मनोभावे.
यज्ञेश्वर महाराज नारायण भगवान
नमस्कार करायचा यज्ञनारायणाला.
यज्ञनारायण भगवान की जय.
यज्ञनारायण भगवान की जय असं म्हणून आता आपल्याला प्रत्यक्ष हवनाला सुरुवात करायची आहे.
जय.
पाच ते दहा दहा मिनिट लागतात, फार वेळ लागत नाही. त्यानंतर मी महालक्ष्मीला हळद कुंकू वाहते. महालक्ष्मीला हळद कुंकू वाहायचं, आपल्याला स्वतःला लावून घ्यायचं, अखंड सौभाग्याचं वाण मागायचं महालक्ष्मीकडे. आपले सगळे आर्थिक व्यवहार पूर्णपणे सुरळीत पार पडावे, आपले आर्थिक कामं व्हावे, आपल्या घरामध्ये सुख समाधान वैभव नांदावं, सन्मान प्रतिष्ठा आपल्याला मिळावी समाजामध्ये, नात्यांमध्ये.
ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरणमयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह स्वाहा.
आता मी एक एक ऋचा म्हणून, एक एक श्लोक म्हणून स्वाहा करत आहे.
ॐ ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषाणहं स्वाहा.
असे एकूण सोळा आहुत्या आहेत.
ॐ अश्वपूर्वागतमध्यान् हस्तिनादप्रमोदिनीं श्रियं देवीमुपह्वये श्रीर्मा देवी जुषतां स्वाहा. ॐ कांसोऽस्मितां हिरण्यप्राकारामार्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तन्तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपह्वये श्रियं स्वाहा. ॐ चन्द्रां प्रभासामिषिसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्मे नश्यतां स्वाहा स्वाहा.
श्रीसुक्त हवनाचे अतिशय खूप म्हणजे खूपच छान रिझल्ट आहे.
ॐ आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽथ बिल्वः तस्य फलानि तपसा नुदन्तु मायान्तराया च बाह्या अलक्ष्मीः स्वाहा.
अनुभव फक्त घेऊन पहा. आणि त्या यज्ञनारायणाची जो पूजा करतो त्याची उत्तरोत्तर प्रगती होत राहते. यज्ञनारायणाची पूजा करायची आहे, त्यानिमित्ताने आपल्या घरामध्ये अग्निहोत्र होईल आणि महालक्ष्मीचं हवन होईल.
उपैतु मां देवसखः कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतो राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिवृद्धिं ददातु मे स्वाहा. ॐ क्षुत्पिपासामलां ज्येष्ठा अलक्ष्मी नाशयाम्यहम् अभूतिं समृद्धिं च सर्वाणि धनं मे गृह्णातु स्वाहा.
हवन म्हणजे एक प्रकारे त्या देवतेला आपल्याकडून त्या देवतेला जेवू घालणं असं असतं. आपण जेव्हा देवाला नैवेद्य दाखवतो तेव्हा देव प्रत्यक्ष येऊन तो नैवेद्य काही खात नाही, परंतु आपण जेव्हा तोच अग्नीमध्ये समर्पित करतो तो नैवेद्य हा अग्नीच्या माध्यमातून साक्षात त्या देवतेपर्यंत ती आहुती पोहोचत असते.
ॐ गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रियं स्वाहा. ॐ मनसः काममाकुतिं वाचा सत्यमश्नुभिः पशूनां भूतानि मे श्रीश्रेयतां यशः स्वाहा. ॐ कर्दमेन प्रजाभूता मयि सर्दम कर्दम श्रियं वासय कुले मातः पद्ममालिनीं स्वाहा.
त्यामुळे यज्ञाचं महत्त्व हे खूप आहे, अग्निहोत्राचं महत्त्व खूप आहे.
ॐ आपसृजन्तु स्निग्धानि शुक्लीकृतमे गृहे निषदिन्दु मातरं श्रियं वासय मे गृहे स्वाहा.
हे खूप छोट्या प्रमाणातलं आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपण करत असलेलं अग्निहोत्रच आहे थोडक्यात.
ॐ आर्द्रां पुष्करिणीं हस्तिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह स्वाहा.
यज्ञनारायणाची सेवा आहे ही थोडक्यात. आणि आपल्या घरामध्ये अग्निदेवतेची पूजा ही आपल्याकडून रोज व्हावी.
ॐ आर्द्रां पुष्करिणीं हस्तिं तीव्रां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह स्वाहा.
महालक्ष्मीला आपल्याकडून तिला नैवेद्य रोज व्हावा, तिला तो सा तिच्यापर्यंत तो पोहोचावा अग्नीच्या माध्यमातून.
ॐ ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभृतं गावो दास्योऽश्वान् विन्देयं पुरुषाणहं स्वाहा.
यासाठी हे श्रीसुक्ताचं हवन दररोज सायंकाळी साजूक तुपाचा दिवा लावून आपल्याला करायचा आहे, शुचिर्भूत होऊन करायचा आहे, मनोभावे करायचा आहे.
ॐ यः शुक्लो भूत्वा जुहुयाद्वाज्यमन्वहं सूक्तं पञ्चदशर्चं च श्रीकामः सततं जपेत स्वाहा.
ॐ पद्मानने पद्मौरु पद्माक्षि पद्मसंभवे तन्मे भजसि पद्माक्षि येन सौख्यं लभाम्यहम्. अश्वदायै गोदायै धनदायै महाधने धनं मे ददातु देवी सर्वकामांश देहि मे. पुत्रपौत्रं धनं धान्यं हस्त्यश्वादिगवेरकं प्रजानां भवसि माता आयुष्मन्तं करोतु मे. धनमग्निर्धनं वायुर्धनं सूर्यो धनं वसुः धनमिन्द्रो बृहस्पतिर्वरुणो धनमश्विनौ. वैनतेय सोमं पिब सोमं पिबतु वृत्रः सोमं धनस्य सोमो मेधां ददातु सोमिनः. न क्रोधो न च मात्सर्यं न लोभो न अशुभामतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां श्रीसुक्तजापिनां. सरसिजनिलये सरोजहस्ते धवलकरांशुगन्धमाल्यशोभे भगवती हरिवल्लभी भगवती त्रिभुवन.
यानंतर नवाहुती आपल्याला इथे द्यायच्या आहेत. नऊ आहुती म्हणजे नऊ आहुत्या द्यायच्या आहेत. सुरुवातीला सोळा आहुत्या, त्यानंतर फलनिष्पत्ती आणि त्यानंतर या नऊ आहुत्या आपल्याला देऊन कुंडामध्ये आपल्याला हे हवन पूर्ण करायचं आहे. अतिशय अद्भुत असं अनुभव आहे हा. फक्त अनु हा अनुभव घेऊन पहा. अशक्य ते काम शक्य करण्याचं सामर्थ्य फक्त आणि फक्त त्या महालक्ष्मी मातेमध्येच आहे. आणि म्हणूनच त्या महालक्ष्मी मातेची ही उपासना, नित्य उपासना तुम्ही दररोज करा आणि तुमची जी अडलेली कामं असतील, आर्थिक कामं असतील, ती कामं पूर्ण ती महालक्ष्मी माता निश्चितपणे करेल. या ठिकाणी माझं श्रीसुक्ताचं हवन हे संपन्न झालेलं आहे. हे हवन रोज सायंकाळी तिन्ही सांजेला दिवा उदबत्ती लावून, साजूक तुपाचा दिवा लावून मी करते, शुचिर्भूत होऊन करते. घरामध्ये सुख समाधान, आरोग्य येतं, वैभव नांदतं, समाजामध्ये प्रतिष्ठा प्राप्त होते आणि सगळं काही छान भरभराट होते, प्रगती होते. अति आपल्या मुलाबाळांच्या प्रगतीसाठी सुद्धा हे खूप छान आहे. असा अलभ्य लाभ फक्त ह्या श्रीसुक्ताचा हा तुम्ही घेऊन बघा आणि तुमचा अनुभव नक्की शेअर करा. जय लक्ष्मी.